काय ग?
ए माया, मुंग्या चावल्या भेंड्याले मोठे मोठे झाले एक तर
लय चावल्या का मुंग्या?
मुंग्या घेतल्या मुंग्या चावल्या हो बाई
मग खाली पाहून तोड ना भेंड्या. एक तर कसं आहे काळं वावर आहे मोकर बँड मुंग्या आहे.
मुंग्याला चावरायला भेंड्या पाणी किती कवळ्या कवळ्या आहे.
हा ना. अगं या पार निबार झाल्याय तुला म्हणलं त्या दिवशीच तोडून घे भेंड्या. मी मला चावल्या मुंग्या.
बाई इकडे लय मुंग्या
बाबो. हा ना. तोड चांगल्या चांगल्या.
हा नाही का तोड राहिली अयो मला लय मुंग्या चावल्या हो.
तिकडं पाय बरं. ते बाय ती भेंडी पाय ही बाई इथं दिसती पाय ही भेंडी ही तोड. मस्त आहे कवली कवली. ही बाई ही पण तोड. माऊली झोपला का?
हा
आणि ते दार तू उघडच ठेवलंय. त्याच्याजवळ बसायचं ना.
मी बोलत होतो मला मी.
काय बोर हो राहिलंय. भेंड्या तोडू लाग. आत्याला भेंड्या तोडू लाग. मी माऊली जवळ थांबतो बर का ग. खाली पाय ग पिंकी मुंगी आहे बर का वावरात. हा. काय पोर आहे त्याच्याजवळ बसायचं. दार उघड ठेवलंय. अरे हे बाबू. हे माऊली जवळ कोण आहे हे? हे बाबू. कोण आहे गं? तोंडही दिसा ना मला तर. हे माऊलीला माऊली झोपेल आणि त्याच्या डोक्याला थापटू राहिले. हे बाबू हे भूत येत. हे बाबू हे भूत आहे.
तू कोण
ए
इथं कस काय आला
ए, अरे तू कस काय आली?
निघ इथून
तू कोण आहे?
माझा माऊली झोपेल ना इथं हा
तुझा माऊली? तू कोण आहे?
मी त्याची फॅन आहे
माऊलीची फॅन आहे तू?
हा मी त्याला भेटायला आले हा
म्हणजे? भेटायला?
काय झालं
ए, इकडे. ए, ते भेंड्या भेंड्या ठेव तिकडे पटकन.
थांब, काय झालं
अगं ते माऊली जवळ पाय ना कोण आहे?
कोण आहे ए बाई, हे कोण आहे ए बाई, ए बाई, मा पोरगं झोपेल
तू तू पाय एकदा. हो. ती म्हणती माऊलीची ती म्हणती माऊलीची फॅन आहे मी.
ए बाई, ती अशी कसं तोंड असं करायला?
चला निघा
ए तू पण कोण आहे मला ते सांग ना आधी.
भुताडी ती
सांगितलं ना मी माऊलीची फॅन आहे म्हणून
म- म्हणजे?
एकदा आम्ही गाडीवर येत होतो माऊलीला भेटायला पण रस्त्यात आमचा ऍक्सिडेंट झाला म्हणून माझी इच्छा र- पूर्ण नाही झाली म्हणून मी माऊलीला भेटायला आले
बर.
ए बाई, बाई, भूती ही आत्मा आहे ना पण
या.
शांत बसा माझा माऊ झोपलेला आहे
आम्ही शांतच आहे.
हिचा कसा काय माऊ माझं आहे
आई अगं शीतल अगं ती ना माऊलीचे व्हिडिओ पाहत असेल बहुतेक.
हे पण मग हे भूती ना हो
अगं ती माऊलीची फॅन आहे ती भेटायला आली.
असू द्या फॅन पण ते भूती ना मग पोराला काय म्हणते
हा ना पण आता ती कस काय आली काय माहिती? ए, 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 जातो तू.
निघा. सांगितलं ना
ए, जातो दोन मिनिटं. तू कुठली ते सांग आधी. तू कुठली आहे?
मी पुण्याची आहे हा.
पुण्यातून आली. बाबू पुण्यावरून आली ती.
ऍक्सिडेंट कुठं झाला?
तुझा ऍक्सिडेंट कुठे झाला होता?
पुलावर.
ए बाई, बाबा, बाई, इकडे
बाबू.
चला निघा
ए ए, तू निघ ना.
घर आमचं दार
अजिबात कोणी मध्ये यायचं नाही.
ए बाई आमचं
तू कस काय मध्ये घुसली पण अशी? हा?
माझा माऊ झोपलेला आहे. एकदा सांगितलेलं कळत नाही का तुम्हाला?
हो बाबू.
बाई ए बाई आमचं घर आमचं दार व्हायचंच बाहेर
एक जरी मध्ये आलं ना तर कापून टाकेल मी.
हा. बाबू कापून टाकील?
बाई.
हे पाहिलं का ती मारून टाकील असा इशारा केला तिनं.
आता काय करायचं?
अ, त्याला कस काय बाहेर काढायचं?
तुला म्हणलं होतं ना सानू.
तू त्याच्याजवळ बसायचं बाहेर काय आली तू?
पोराला एकटं टाकून आली पळून जिडून तिडून दरवाजे ओपन होते माहिती का?
थांब ती कशी पाहू राहिली पाय ना ए. ए, निघ तू निघती का नाही
मला निघायला सांगताय तुम्ही
अ, निघ निघती का ए रड
मला जायला सांगताय तुम्ही मला
हा. मग तू ढळ ना तो काय काम आहे?
मला
मग कोणाला
तुम्ही थांबा तुमच्या एकेकाला मी अजिबात सोडणार नाही तुम्ही थांबा
ए बाई, ए बाई, पोराला काय नको करू
ए सोडणार नाही ए ते म- ए माऊलीला काही करू नको.
तुम्ही थांबा.
ए अरे
ए, माझं बाळतीणीचं पोर ना.
ए आता
ए, भुताळे. ए, बाई,
ए अरे
ए, माऊली माऊली ए बाई गं, आता काय करावं कुठून आला हा प्रेत आत्मा काय माहिती नाही पाठी मागून खिडक्या लागलेल्या हो.
अगं तू झोपेले ना चल पाठी मागू पाहू पाठी मागू इकडून ये इकडून इकडून ये इकडून ये पटकन खिडक्या उघड्या आहे का पाहू आपण हा इकडे ना दोन मिनिटं खिडक्या उघड्या आहे का पाहू ना दोन मिनिटं ए अगं खिडक्या तर सगळ्या बंद आहे
बाई, नाही पण. नाही ना.
खिडक्या सगळ्या बंद आहे मागची पाहू बरं पटक्यान ही पण खिडकी बंद आहे
खिडकी बंद करेल ते. आता काय करायचं
ए अगं त्या माऊलीला मा मारून टाकी ती का काय आता ही बाबू
बाई, काय माहिती बाई भुताळे बाहेर निघ. ए, माझं पोरगं आहे. उघड.
हे उघड
उघड का
हे भुताळे उ उघड
बाई आता काय करू
हे रडू नको तू.
ए, उघडी ना बाई आता काय करू ए बाबू.
रडू नको तू एक एक मिनिट तुझ्या पापाला बोलू ना चल पटकन
ते काय करणार आहे कुठं घालवायचे आता चल बाई, चल.
आता ती उघडून नाही राहिली चल पटकन चल पळ लवकर.